सरकारला देखील पडणार नाही बंधू भगिनी तुम्हाला एवढीच विनंती करतोय तुम्ही निवडणूक पाहतात आता या निवडणुकीमध्ये मोदीजींच्या विकासाला उत्तर देता येत नाही मोदीजी समोर मत मागता येत नाही कोणी आता मतदान करायला तयार नाही असं लक्षात आल्यानंतर आता भारतातले मत संपले तर पाकिस्तान मधन मत मागण्याचा प्रयत्न चाललाय त्या ठिकाणी राहुल गांधी करता पाकिस्तानचे मंत्री ट्विट करतात केजरीवाल करता, केजरी करता पाकिस्तानचे मंत्री ट्विट करतात आम्हाला वाटलं उद्धवजी तुम्ही तरी याच्यापेक्षा वेगळे असाल पण मला आश्चर्य वाटत परवा उद्धव ठाकरेजींच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकत होता हृदय बघा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सुपुत्राच्या रॅलीमध्ये मतांच्या लाचारी करता जर पाकिस्तानचा झेंडा फडकत असेल तर या ठिकाणी सर्व देशभक्त मोदीजींच्या पाठीशी उभे राहतील आणि सांगतील मोदीजी हम आपके पीछे है आणि भारत माता की जय म्हणत येत्या 20 तारखेला या दिंडोरीमध्ये भारती ताईंच्या कमळाचं बटन आणि नाशिक मध्ये हेमंतपांच्या धनुष्य बाणाचं बटन हे सगळे देशभक्त या ठिकाणी दाबल्याशिवाय राहणार नाही